मुख्यमंत्री यांनी राज्यातील प्रत्येक ग्रामीण व शहरी भाग ग्रामपंचायतीमध्ये एक योजनादूत निवडण्यात येणार आहे. त्यासाठी योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मिळणार असून सरकारी योजनेची माहिती म्हणजेच प्रचार आणि प्रसार करण्याचे काम करण्याचे आहे. आता सरकारने या योजनेचे ऑनलाईन Form भरण्यासाठी एक नवीन वेबसाईट सुरू केली आहे. त्यावर Form कसे भरायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधील माहिती समजल्यास इतर मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढे घंटीला प्रेस करा. तसेच व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आता जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ही वेबसाईटची लिंक www.mahayojanadoot.org अशी असून ही ओपन करायची. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, इथं तुम्हाला नोंदणी करा, लॉग इन करा हे दोन ऑप्शन दाखवले जाईल. नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक केलं तरी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला युवक नोंदणी, जिल्हा नोंदणी अशी माहिती बरंच, त्याचबरोबर पात्रता, त्यानंतर फायदे ही सर्व माहिती तुम्हाला इथं दाखवलेली आहे. याची पात्रता काय, कागदपत्रे कोणती लागणार. आता तुम्ही इथं युवक नोंदणी इथं आल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर युवक नोंदणी या ऑप्शनवर देखील क्लिक करू शकता. युवक नोंदणी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर किंवा नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक केलं तरी तुम्हाला अशा पद्धतीची पात्रता तुम्हाला दाखवली जाईल, संमती दाखवली जाईल. यानंतर इथं यायचं आहे. इथं एक बॉक्स दाखवलेला आहे, आधार क्रमांक टाकण्यापूर्वी प्रथम संमती स्वीकारा या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आणि सत्यापित करा हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. आता तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल.
मित्रांनो, आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतर इथं तुमचा आधार नंबर टाकलेला असतो, तो आधार नंबरवरनं तुमचं नाव घेतलं जातं. त्यानंतर तुम्हाला इथं ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर परत खाली यायचं आहे, तुम्हाला तोच ईमेल ID परत तुम्हाला तोच ईमेल ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथून तुम्ही तुमचं जे काही लिंग असेल, पुरुष असेल, स्त्री असेल, ट्रान्सजेंडर असेल, ते जे काही तुम्हाला ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमची तुम्हाला आधार कार्डवरनं जन्मतारीख घेतली जाईल, ती जन्मतारीख बरोबर आहे का चेक करायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमची जी काही जात आहे ती जात तुम्हाला इथून निवडायची आहे. अनुसूचित जाती असेल, SC, VJNT, OBC, SBC जी काही जात असेल ती जात तुम्हाला इथून निवडायची आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही Whatsapp क्रमांक असेल तो Whatsapp क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही पत्ता आहे तो पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे शहर नगर असेल ते नगर तुम्हाला इथून निवडायचं आहे.
त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमचा काही पिनकोड नंबर आहे, म्हणजे तुमच्या गावचा तो पिनकोड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा होय किंवा नाही म्हणायचं आहे. आता इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं सर्वोच्च शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथं विचारलेली आहे. तुमची शैक्षणिक पात्रता जी काही बॅचलर असेल तर बॅचलर किंवा PG आणि वर असेल तर ती निवडायची आहे. जी काही तुमची शैक्षणिक पात्रता असेल ती पात्रता तुम्हाला इथं निवडायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. तुम्हाला योजना दूत कसे कळाले, म्हणजे या योजना दूताची माहिती तुम्हाला कशी मिळाली, तर इथं मीडिया, जाहिरात, बातम्या, ई वहन, नियोक्ता, रोजगार अधिकारी, TPF, मुख्यमंत्री जलकल्याण कक्षाकडून किंवा इतर गोष्टींतून तुम्हाला मिळाली. तर आपल्याला इथं मीडिया आणि जाहिरात बातम्या यांच्यातनं आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यानंतर असं सर्व Form भरून झाल्यानंतर इथं संमत या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर I am not robot या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं हिरवी राईट टिक तुम्हाला दिसेल आणि नोंदणी करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि अशा पद्धतीनं तुमचा नोंदणी Form पूर्ण होईल. आता याच्यानंतर अर्ज प्रक्रिया कशी करायची ते पाहूया. यानंतर तुमच्यासमोर संपूर्ण प्रोफाईल कंप्लीट असा मेसेज दाखवेल, म्हणजे प्रोफाईल कंप्लीट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं तुमची सगळी वैयक्तिक माहिती तुम्हाला भरलेली दाखवेल. जी भरलेली दाखवत नसेल ती तुम्हाला पूर्ण करायची आहे, भरायची आहे. आता इथं जसं की वय प्रमाणीकरण दस्तऐवज, म्हणजे तुम्हाला इथं एक तुमचं वयासाठीचं डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता तुम्ही इथं आधार कार्ड, तुम्ही रेशन कार्ड नाही मित्रांनो, तुम्ही तुमच्यासाठी जर पॅन कार्ड असेल पॅन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा तुमचं वोटर ID या गोष्टी किंवा जन्म दाखला असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, ह्या गोष्टी तुम्ही वयाच्या प्रमाणीकरणासाठी दस्तऐवज तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर Form भरण्यासाठी तुम्हाला माहिती कोणी दिली किंवा मदत कोणी केली, तर इथं सेल्फ असं ऑप्शन दिलेलं आहे. सेतू केंद्रातून तुम्हाला योजनेची माहिती मिळाली, योजना दूत कॉलेजमधनं जे काही असेल ते आपण इथं सेल्फ असं निवडत आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे की तुम्हाला जिथे नोकरी करण्यासाठी अर्ज करायचा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज करायचा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे.
मित्रांनो, इथं तुमची शैक्षणिक माहिती भरल्यानंतर जसे की शैक्षणिक पत्रामध्ये बॅचलरमध्ये तुमचा अभ्यासक्रम BA BCom जे काही सायन्स असेल ते सायन्स, शाखा तुमची आर्ट्स कॉमर्स सायन्स जी काही शाखा असेल ती शाखा तुम्हाला इथून निवडायची. त्यानंतर विद्यापीठाचे नाव म्हणजे तुमच्या बोर्डाचं नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे, उत्तीर्ण वर्ष लिहायचं आहे, त्यानंतर गुणांची टक्केवारी लिहायची, त्यानंतर तुम्हाला मार्कलिस्ट इथं अपलोड करायचं आहे. आता इथं सूचीमध्ये जोडा आहे हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं तुमची जी काही माहिती शैक्षणिक तपशील भरलेला होता तो भरलेला तुम्हाला इथं बारमध्ये दिसेल. आता हे चेक करून घ्यायचं आहे. चेक करून झाल्यानंतर इथं जतन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जतन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल जी आहे ती प्रोफाईल पूर्णपणे भरली जाईल. आता मित्रांनो, इथं डाव्या साईडला जुळणारी नोकरी या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. जुळणारी नोकरी या तर जुळणारी नोकरी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला बरेचसे योजना दूत ज्या ज्या पदांची रिक्त पदांची संख्या तुम्हाला इथं दाखवली जाणार आहे. तुम्हाला ज्या जिल्ह्यातून निवडायचं आहे, म्हणजे तिथं प्रथम स्थान प्रकार हा आहे तो प्रकार तुम्हाला इथून निवडायचा आहे की शहरी भागातनं भरणार आहे का तुम्ही ग्रामीण भागातनं. शहरी भागातनं भरणार असला तर शहरी भाग निवडायचा, ग्रामीण भागातनं भरणार असला तर ग्रामीण भागातनं. त्यानंतर तुमचा जिल्हा तुम्ही जो निवडला होता यापूर्वी तो, त्यानंतर तुमचा तालुका तुम्ही निवडायचा आहे, ज्या तालुक्यातनं तुम्हाला अर्ज करायचा आहे तो अर्ज. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत जी काय असेल ती ग्रामपंचायत तुम्हाला इथून निवडायची आहे. ग्रामपंचायत निवडून झाल्यानंतर शोधा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरचे सर्व पर्याय तुम्ही टाकल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला जुळणारी नोकरी जिथं शिल्लक असेल तिथं तुम्हाला दाखवेल, जिथं रिक्त पदांची संख्या तुम्हाला दाखवली जाईल, त्यानंतर पात्रता दाखवली जाईल आणि कालावधी, त्याचबरोबर स्थान आणि प्रकाशन तारीख. आणि तुम्ही अर्ज करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज करा ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अर्ज हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत इथं अर्ज तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्ही कुठे अर्ज केला हे पाहू शकता. प्रोफाईलची तुम्हाला जर प्रिंट काढायची असेल तर प्रोफाईल या ऑप्शनवर यायचं आणि या प्रोफाईलची प्रिंट तुम्ही इथं काढून घेऊ शकता.
तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.